हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळे? I hope की सगळे एकदम मस्त आणि मजेत असणार. तर स्वागत आहे मैत्रिणींनो तुमच्या माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पण आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पण. तर बघा मैत्रिणींनो, आज आहे प्रदोष. मग मी सगळ्यात आधी केस वगैरे धुवून घेतले आणि आता सकाळीच देवपूजा करायला वगैरे बसलेले आहे. तर मी आज तुम्हाला सकाळचं व्लॉग दाखवला आहे फक्त. तर बघा, सगळ्यात आधी मग मी देवपूजा करण्यासाठी बसली. तर म्हटलं चला देवाऱ्यामध्ये जे आपण मध्ये जो आपला कापड वगैरे अंथरलेला असतो, तर त्या कापडवर आपण जी तर आपण देवपूजा करत असतो तेव्हा त्या हळदी कुंकू अष्टगंधक वगैरे जे लावतो ते सगळं कापडावर पडत असतं आणि त्यातल्या त्यात आपण अगरबत्ती पण लावतो, तर मग धूर वगैरे पण होऊन जाते. तर म्हटलं चला आज देवाऱ्याची मधली साफसफाई पण करून घेते थोडीशी. मग मी सगळ्यात आधी सगळे देव आणि फोटो हे काढून घेतले खाली आणि नंतर हे पाहिजे सगळं ओल्या रुमालने मध्ये देवाऱ्यामध्ये पुसून घेतलं आणि मग तिथं पुसल्यानंतर जे धुतलेला कापड होता तो व्यवस्थित आथरून दिला आणि मग त्याच्यानंतर आता सगळे फोटो आणि देव धुवून घेते आणि मग व्यवस्थित देवाऱ्यामध्ये देव धुवून आणि फोटो वगैरे पुसून व्यवस्थित ठेवून देते. आणि मग सगळे फोटोंना सगळ्या फोटोंची पूजा वगैरे करून घेतली, देवांची पूजा वगैरे करून घेतली, अगरबत्ती धूप आणि दिवा वगैरे पण लावून दिला. आणि मग सगळी पूजा झाल्यानंतर आता छान वाटतंय आपल्याला, जसं छान वाटतं मग देवांना पण स्वच्छ राहिलं की छान वाटतं. तर मग म्हटलं चला आता देवाऱ्या वगैरे पण बाहेरून पुसून घेतलेला होता मी. आणि मग नंतर देवपूजा वगैरे झाली आणि लगेचच मी चहा वगैरे ठेवून घेतला. आणि मग आमच्या सगळ्यांची चहा पाणी वगैरे झाल्यानंतर मग म्हटलं चला गणपती बाप्पाची आरतीही करून घेऊ आपण. मग गणपती बाप्पाची आरती केली आणि कापूर वगैरे लावून मग आरतीही झालेली होती. तर मग पहा गणपती बाप्पासाठी लाल फुलं, गणपती बाप्पाला लाल फूल हे खूपच आवडतं. आणि मग फुलार आणलेला होता, फुलार वगैरे चढवला आणि लाल फूल हे चढवलं, दुर्वा चढवला आणि मग आरती वगैरे झाली. आता कापूर वगैरे ओवाळला होता. मग म्हटलं चला आज प्रदोष होता माझा, तर मला मंदिरात जायचं होतं. मग मी आरती वगैरे झाल्यानंतर लगेचच मंदिरात निघाली होती. तर बघा मैत्रिणींनो, आज प्रदोष असल्यामुळे मग म्हटलं चला आधी सगळ्यात आधी पूजा करून येते, कारण डेली जरी पूजेसाठी नाही जमलं तरी मग आपण जल चढवण्यासाठी ते जात असतो मंदिरात. पण मग प्रदोष होता आणि सोमवार राहिला तर मग पूजेसाठी जाऊन येते मी. मग आता मंदिरात आल्यानंतर सगळ्यात आधी आपण कोणतीही पूजा करत असतो तेव्हा सगळ्यात आधी आपण दिवा आणि अगरबत्ती ही लावून घेतो. मग तसंच मी पण आधी दिवा आणि अगरबत्तीही लावून घेतली आणि मग नंतर महादेवाची पूजा वगैरेही करून घेईन म्हटलं. मग आता दिवा आणि अगरबत्ती लावल्यानंतर ते जे आपल्या आधी कोणी बेल फुलं वगैरे अर्पण केलेलं असतं महादेवाला, तर ते सगळं आपण एका साईडला निर्माल्य म्हणतात त्याला, ते सगळं एका साईडला काढून घ्यायचं. आणि मग पंचामृत पण आणलेलं होतं मी, कारण आपण प्रदोषच्या दिवशी जी पूजा असते तर सगळ्यात आधी आपण पंचामृतने महादेवाची जी पिंड असते ती व्यवस्थित स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. मग मी आता जे पंचामृत आणलेलं होतं तर ते पंचामृतने व्यवस्थित पिंड अशी धुवून घेते म्हटलं आणि मग नंतर त्याला आपण शुद्ध पाण्याने धुवून घ्यायचे आहे. तर बघा, सगळ्यात आधी मी पंचामृतने पिंड धुतली आणि नंतर आता शुद्ध पाणी एक तांब्यामध्ये आणलेलं होतं ते व्यवस्थित शुद्ध पाण्याने पण पिंडही धुवून घेते, जेणेकरून मग पिंड धुतल्यानंतर आपल्याला जो चिकटपणा असतो, आता पंचामृतमध्ये आपण तूप टाकलेलं असतं म्हणून थोडंफार चिकट असतं. मग थोडंसं आपण सहद असतं ते सहदने पिंड व्यवस्थित धुवून घेतली. मग त्याच्यानंतर मग एक बेलाचं पान चढवलं आणि त्या बेलाच्या पानवर मग नंतर मी एक लोटा, एक तांब्या पाणी हे चढवते महादेवावर. अशा प्रकारे मी पूजा वगैरे करून घेतली आणि मग नंतर आता आपली जी पूजा असते, चंदन लावणं आणि सगळ्यात जास्त महादेवाला भस्म हे खूप प्रिय असतं आणि मग भस्म वगैरे अशी पूजा वगैरे करून घेतली. आणि मग पूजा वगैरे झाल्यानंतर म्हटलं फटाफट पूजा करते आणि नंतर मग पोथी ही आपण संध्याकाळी वाचत असतो. तर बघा मैत्रिणींनो, जेवढं म्हणजे ज्यांच्याकडून शक्य झालं त्यांनी प्रदोष हा व्रत नक्की करा, कारण प्रदोषाचा उपवास जर केला तर खूप चांगलं असतं, आपल्या स्वतःच्या शरीरासाठी पण चांगलं असतं आणि आपल्या सुखी जीवनासाठी पण हा व्रत खूप चांगला असतो. तर बघा, सगळ्यात आधी आपण प्रदोषचा उपवास जर करायचा असेल तर आधी आपण सकाळी पूजा वगैरेही करून यायची आहे आणि केस धुवून टाकायचे. प्रदोषच्याच दिवशी केस धुवायचे, आदल्या दिवशी नाही चालत, त्याच दिवशी केस वगैरे धुवून घ्यायचे. आणि मग आपण सकाळी असं जशी साधी पूजा करतो तशी पूजा वगैरे करून घ्यायची आणि मग ती पूजा झाल्यानंतर संध्याकाळी पण आपण व्यवस्थित पूजेचं ताट घेऊन जायचा आणि पूजेचं ताट घेऊन जाताना त्याच्यामध्ये सगळं साहित्य घेऊन जायचं, पूजेचं जे लागतं ते. आणि आपलं प्रदोष व्रत याचं पुस्तक येतं प्रदोषाचं कथेचं, तर ते आपण कथा आपण संध्याकाळी तिथं मंदिरात पण वाचू शकतो. आणि जर कोणाकडून नाही शक्य झालं मंदिरात तर आपण घरी जी आपली देव्हाऱ्यातली महादेवाची पिंड असते तर ती पिंड आपण एका तांब्याच्या ताटलीमध्ये ठेवून तिचं घरी पण अभिषेक वगैरे करून पूजा वगैरे करून ती कथा आपण घरी पण वाचू शकतो. तर ज्यांच्याकडून शक्य झालं त्यांनी नक्की हा उपवास करा, कारण खूप चांगला असतो संतान प्राप्तीसाठी. परत आपल्याला जर काही शरीराविषयी कोणी आजारी असतं नेहमी, कोणाला शरीराविषयी काही रोग वगैरे असतात त्यांच्यासाठी पण हा उपवास करू शकतो आणि आपल्या सौभाग्यासाठी पण हा उपवास हा करू शकतो. तर मग नंतर मी नंदीची वगैरे पूजाही झाली आणि तिथं महादेवाच्या मंदिराजवळच ही गणपतीची मूर्ती बसवलेली होती. मग गणपती बाप्पाची पण पूजा वगैरे केली.